नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 जून सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत. आता आपण पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच 13 ते 26 जून दरम्यान राज्यात पावसाची काय स्थिती आहे त्याचा संबंधीचा अंदाज. सर्वप्रथम पाहिलं गेल्या 7 दिवसात तर हळूहळू राज्याच्या दक्षिण भागामध्ये पावसात वाढ झालेली पाहायला मिळते. मग दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल, दक्षिण मराठवाडा, दक्षिणेकडील विदर्भाचे भाग आहेत आणि उत्तरेकडे सुद्धा थोड्याफार पाऊस सरी या आता हळूहळू सक्रिय होत आहेत. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर चक्राकार वारे इकडे तेलंगणाच्या आसपास किंवा त्याला लागून असलेल्या आंध्र प्रदेशच्या भागांमध्ये आहेत. सकाळी जोड क्षेत्र जे होतं विदर्भाच्या शेजारी आता हळूहळू मध्य महाराष्ट्राकडे सरकू लागले आणि याच चक्राकार वारे जे आहेत जे तेलंगणाच्या आसपास पोहोचले ते वेगाने पश्चिमेकडे सरकत आहेत आणि सकाळपर्यंत हे कोकण किनारपट्टीपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणात पाऊस वाढणार आहे. त्यासोबतच कोल्हापूर सांगलीकडे चांगला जोरदार पाऊस सक्रिय आहे. तसेच जो ज्या ठिकाणी जोड क्षेत्र होतं सकाळी त्या ठिकाणी नवीन ढगनिर्मिती झाली आणि वाशिम, बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती, हिंगोलीचा भाग आहे, पाऊस चांगला सक्रिय आहे. त्यानंतर इकडे जालन्याच्या काही भागांमध्ये पावसाचे सरी आहेत. थोड्याशा चंद्रपूरच्या भागांमध्ये पाऊस देणारे ढग दिसत आहेत. आणि जसं सांगितलं की कोल्हापूर सांगलीचा आसपासचा भाग आहे, खूप मोठा ढग आहे आणि खूप तीव्र पाऊस हा या ठिकाणी दुपारपासून सक्रिय आहे. आपण या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज दिलाच होता, पण या ठिकाणी आता मुसळधारपेक्षा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस सक्रिय आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सध्या विशेष ढग जरी दिसत नसले तरी सायंकाळी नवीन ढगनिर्मिती होण्याचा अंदाज आहे. रात्री जे काही ढगांची वाटचाल आहे थोडीशी पश्चिम दक्षिण पश्चिम अशा प्रकारे ढगांची वाटचाल आहे. त्यामुळे आज रात्री जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना चा भाग आहे, त्यानंतर इकडे नाशिकच्या भागापर्यंत पाऊस पोहोचेल. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोलीच्याही भागांमध्ये पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. यवतमाळ असेल, वाशिम, अकोला, अमरावतीकडे पाऊस राहील. त्यानंतर सांगली, कोल्हापूरकडे पाऊस सक्रिय आहे. बेळगावच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा रात्री मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही गडगडाटी पाऊस हा सक्रिय होण्याचा अंदाज आहे. नंतर तालुकानिहाय जर पाहिलं थोडेसे तालुके जे आहेत आज जो पाऊस आहे तो बुलढाण्यातील बऱ्याचशा भागांमध्ये, मग चिखली असेल, बुलढाणा असेल, इकडे त्या लागून असलेल्या जाफराबादच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा खूप जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. भोकरदनच्या आसपास जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. जालनामध्ये अंबड, घनसावंगीच्या आसपास, त्यानंतर इकडे गेवराईच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. पैठणकडे पाऊस होण्याची शक्यता आहे. शेगाव, पाथर्डीकडे सुद्धा पाऊस होईल. हे आपण प्रमुख तालुके सांगतो, या व्यतिरिक्त जिल्ह्यांनी हा अंदाज तुम्ही पाहूनच घ्या.
त्यानंतर हिंगोलीमध्येही बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस सक्रिय आहे. वाशिममधील बहुतांश ठिकाणी सक्रिय आहे. इकडे जळगाव जामोद, शेगावच्या आसपास भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. मोताळ्याकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. अमरावतीच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. सांगली कोल्हापूरचं जर आपण पाहिलं तर मिरज, शिरोळ, पन्हाळा, शिराळा, वाळवा या भागांमध्ये, कोल्हापूर करवीरच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. त्यानंतर शाहूवाडी, राधानगरी या ठिकाणी गगनबावड्याकडे सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये रात्री मेघगर्जना आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी ठिकाणी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा. यानंतर उद्याची जर शक्यता पाहिली तर उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसते. खास करून सिंधुदुर्ग, गोव्याकडे अतिवृष्टीचा धोका राहील. कोल्हापूरच्या घाटामध्ये सुद्धा अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता उद्या पाहायला मिळेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड मध्यम ते मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस सरींची शक्यता राहील. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूरचे राहिलेले भाग याही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, बीड, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम या भागांमध्ये मेघगर्जना काही ठिकाणी आणि एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, पण सार्वत्रिक मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र काही ठिकाणी जोरदार वादळासह उद्याही पाऊस होऊ शकतोय. नंदुरबारकडे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगड किंवा थोडाफार हलका मध्यम पाऊस नंदुरबारकडे सुद्धा होण्याची शक्यता ही उद्यासाठी आहे. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे. रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, कोल्हापूर पूर्व, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पुणे घाट, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पालघरमध्ये 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्यासह गडगडाट आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. ही स्थिती अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी सुद्धा तेच इशारे आहेत की जोरदार 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर धुळेचा भाग आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. नंदुरबारकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली.
आणि पुढील 2 आठवड्याचा जर अंदाज पाहिला तर 13 ते 20 तारखेदरम्यान कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्गाकडे जास्तीचा पाऊस राहील. त्यानंतर इकडे राहिलेला कोकणाचा उत्तरेकडील भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे बरेचसे भाग असतील पश्चिमेकडील, या ठिकाणी चांगला पाऊस राहील. राज्याच्या उत्तर भागांमध्ये थोडासा धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडाराचा भाग असेल या ठिकाणी थोडाफार पाऊस इतर भागांच्या तुलनेत कमी राहील, ते सुद्धा या ठिकाणी पाऊस आहे. आणि सरासरीच्या तुलनेत जर पाहिले तर जवळपास सरासरीहून जास्तच पावसाचा अंदाज या ठिकाणी, जरी कमी पाऊस असला तरी हा जो काळ असतो या ठिकाणी कमी पावसाचा असतो, पण त्याच्या तुलनेत थोडासा पाऊस जास्त राहील असं मॉडेल दाखवत आहेत, थोडासा मध्य प्रदेश लागून असलेला भाग वगळता. आणि राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज या पहिल्या आठवड्यात आहे. त्यातल्या त्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगडच्या भागांमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी धोक्याच्या पातळीकडे नद्यांची वाटचाल होईल, पूरजन्य परिस्थिती निर्माण होईल. पश्चिम महाराष्ट्रातही चांगला पाऊस आहे, उत्तर कोकणातही जास्त पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर 20 ते 26च्या दरम्यान जर पावसाची शक्यता पाहिली तर कोकणात जास्तीचा पाऊस राहील. थोडासा सोलापूर, धाराशिव आणि लातूर किंवा सांगलीच्या पूर्व भागाकडील पावसाचे जे प्रमाण असेल ते थोडंसं कमी राहील. बाकी इकडे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा चांगला पाऊस राहील. कोकणाच्या इतर ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस राहील. आणि राहिलेले जिल्हे जे आहेत राज्यातील त्या सर्वच जिल्ह्यांमध्ये ही जो दुसरा आठवडा आहे त्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस चांगला राहील. फक्त सोलापूर, धाराशिव, लातूरचा पाऊस आहे तो इतर जिल्ह्यांच्या तुलनेत कमी राहील अशी शक्यता दिसते. आणि मान्सून जवळपास सगळीकडे सक्रिय झालेला असेल जवळपास पुढच्या आठवड्यातच किंवा येत्या 7-8 दिवसातच. आणि सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर तुम्ही पाहू शकता की फक्त सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस हा दुसऱ्या आठवड्यात सुद्धा दिसतोय. बाकी दुसऱ्या आठवड्याच्या अंदाजामध्ये बदल होऊ शकतात. दररोजच्या हवामानाचे अंदाज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.